जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. विधियुक्त पूजुनी करती पुराण श्रवण, परिमल द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पुण. घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण, प्रसाद भक्षण करिता तू त्या प्रसन्न नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. शतानंदे विप्रे पूर्वी व्रत हे आचरिले, दरिद्र दौडुनी अंती त्या ते मोक्षपदा नेले. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळा श्रुत झाले, भावार्थे पूजिता सर्वा इच्छित लाधले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. साधू वैश्य संततीसाठी तुझला प्रार्थियले, इच्छित पुरता मदांध होऊनी व्रत न आचरिले. त्या पापाने संकटी पडूनी दुःखही भोगिले, स्मृती होऊनी आचरिता व्रत त्या तुवाची उद्धरिले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. प्रसाद विसरुनी पती भेटीला कलावती गेली, क्षोभ तुझा होताची तयाची नौका बुडाली. अंगध्वजरायासी या परी दुःख स्थिती आली, मृतवार्ता शतपुत्रांची सत्वर करणी परिसली. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. पुनरपी पूजुनी प्रसाद ग्रहण करता तत्क्षणी, पतीची नौका तरली देखे कलावती नयनी. अंगध्वजरायासी पुत्र भेटती येऊनी, ऐसा भक्ता संकटी पावसी तू चक्रपाणी. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा.
पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. अनन्य भावे पूजुनी हे व्रत जे जन आचरती, इच्छित पुरविसी त्या ते देऊनी संतती संपत्ती. सहरसी भवदुरिते सर्व हि बंधने तुटती, राजा रंका समान मानुनी पावसी श्रीपती. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. ऐसा तव व्रत महिमा अपार वर्णू मी कैसा, भक्ती पुरस्सर आचरती त्या पावसी जगदीशा. भक्तांचा कणवाळू कल्पद्रुम तू सर्वेशा, मोरेश्वर सूत वासुदेव तुझ विनवी भवनाशा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. बोला श्री सत्यनारायण भगवान की जय.